मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण बोललो की आपलं बियाणं चार किलोपेक्षा कमी वापरायचं, कांद्याच्या झाडांची संख्या नियंत्रित ठेवली तर आपल्याला कांद्याची साईज चांगली मिळते. परंतु शेतकऱ्यांकडून एक चूक होते, बरेचसे शेतकरी सरी वरंब्यावर लावतात. ठिबकवर जर लागवड केली तर त्या कांद्याची आपल्याला गुणवत्ता चांगली मिळते. फवारणीवर जास्त खर्च न करता अन्नद्रव्य व्यवस्थापन जितकं चांगलं करू तितकं त्याचं उत्पादन निघतं. तर बेसलचा अर्थ म्हणजे तो मुळांच्या कक्षेच्या खाली असणारी खतं, त्यामुळे जमीन मशागत पूर्ण होत असतानाच आपल्याला तो बेसलचा डोस दिला पाहिजे.
बरोबर बरोबर
तर आपल्याला खतं ही सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत शेवटची आपण वापरू शकतो.
बरोबर.
आपण आपल्या शेताला कंपाऊंड करतो, तसं पिकाला त्याच्या पेशींसाठी जे कंपाऊंड लागतं, संरक्षण लागतं, तर ते कॅल्शियम पुरवत असतं. आदर्श गुणोत्तर एकाच दहा, म्हणजे दहा कर्ब असेल तर एक नत्र असला पाहिजे. तर ते आदर आदर्श गुणोत्तर आपल्याला मला तर वाटत नाही भारतात कोणत्याच जमिनीत मिळेल.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Agrostar ॲग्री डॉक्टर अतुल टेमगिरे आणि माझ्यासोबत आहेत Agrostar agri doctor Tejas Kolhe sir. नमस्कार सर. शेतकरी बंधूंनो, मागील चर्चासत्रामध्ये आपण बघितलं आहे की कांदा पिकाच्या उत्पादनासाठी कोणता हंगाम चांगला आहे, कोणकोणते जाती आपण निवडल्या पाहिजेत, तसंच रोपवाटिका कशा पद्धतीने तयार करणं गरजेचं आहे. तर आपण ह्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत पुनर्लागवड जी करणार आहेत त्याच्यासाठी जी काही लागवड पद्धत आहे ती कोणती असणं गरजेचं आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, तसंच रोग कीड व्यवस्थापन, ह्या तीन विषयांशी आपण आता चर्चा करणार आहोत. तर तेजस कोल्हे सर, पुनर्लागवड करताना कोणकोणती बाबी महत्त्वाच्या आहेत?
मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण बोललो की काही शेतकरी डायरेक्ट लागवड करत असतात, तर त्यांनी एकच काळजी घ्यायची की आपलं बियाणं चार किलोपेक्षा कमी वापरायचं, म्हणजे अगदी दोन अडीच किलोमध्ये जर आपण पेरणी करू शकलो तर ती सगळ्यात चांगली. कांद्याच्या झाडांची संख्या नियंत्रित ठेवली तर आपल्याला कांद्याची साईज चांगली मिळते.
चांगली मिळेल, बरोबर.
आता ज्यांना पुनर्लागवड करायची तर मग पुनर्लागवड करत असताना आपण कोणत्या जमिनीत कांद्याची लागवड करतोय. आपली जमीन जर भुसभुशीत असेल, चांगली पोकळ जमीन म्हणतो आपण त्याला, ती जर असेल तर आपण सपाट वाफ्यावर लावू शकतो. त्यानंतर जर आपली जमीन थोडीशी भुसभुशीत नसेल, मुरमाचं प्रमाण किंवा खडीचं प्रमाण जमिनीचं असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपण गादी वाफा करून लावू शकतो. आणि बरेचसे शेतकरी सरीवरंब्यावर लावतात, तर सरीवरंब्यावर लावण्याची ही चुकीची पद्धत आहे. कांदा पिकामध्ये जर आपण सरीवरंबा निवडला तर आपल्याला कांदा दुभाळका निघण्याची जी शक्यता आहे तर ती वाढते. तिथं सपाट वाफा किंवा गादी वाफ्यावर दुभाळके निघण्याची समस्या कमी येते.
वाढते, बरोबर.
त्यामुळे आपण सपाट वाफ्याची निवड करावी, जमीन चांगली भुसभुशीत असेल तर, आणि जमीन जर कमी भुसभुशीत असेल तर आपण गादी वाफ्याची निवड करावी. जी वाफेची रुंदी आहे, तर जसं नर्सरीमध्ये आपण पाहिलं साधारणपणे सव्वा मीटर रुंदीचा वाफा बनवतो, तर ज्यावेळेस आपल्याला पुनर्लागवड करायची तर ती दीड मीटर पर्यंत आपण रुंदी ठेवू शकतो. आणि लांबी वाफ्याची आपल्या जमिनीच्या उतारावर अवलंबून आहे, पाणी चांगलं बसण्याच्या हिशोबाने आपण ठेवू शकतो. सरीवरंब्यावर लागवड केली तर रोपांची संख्याही कमी बसते, हा एक अनुभव आहे. सपाट वाफ्यावर किंवा गादी वाफ्यावर रोपांची संख्या जास्तीत जास्त बसते आणि ती योग्य लागवड मानली जाते.
बरं, आता काही काही शेतकऱ्यांना कसं आहे, काही शेतकरी पाट पाण्याने पाणी देतात, काही शेतकऱ्यांकडे ड्रीप पण असतं, तर काही लोक आता ड्रीपमध्ये काही शेतकरी वळलेले आहेत, मग त्या संदर्भात काय, म्हणजे ड्रीपवर लागवड करताना कशा पद्धतीने आपण लागवड केली पाहिजे?
निश्चितच ठिबकवर जर लागवड केली तर त्या कांद्याची आपल्याला गुणवत्ता चांगली मिळते, हे आतापर्यंतच्या अनुभवातून सांगतो. परंतु शेतकऱ्यांकडून एक चूक होते की ठिबकची जी काही दोन नळ्यांमध्ये किंवा ज्याला आपण लॅटरल मधलं डिस्टन्स म्हणतो तर ते कधी तीन फुटाच्या आत नसतं. ते ठिबकची कंपनी ज्यावेळेस आपल्याला चार, साडेचार, पाच, सहा फुटाच्या लॅटरल मधलं डिस्टन्सचं ठिबक करून देते, तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला एका गादी वाफ्यासाठी जो आपला सव्वा मीटर दीड मीटरचा गादी वाफा आहे तर त्या गादी वाफ्यासाठी एक नळी चालत नाही. एक नळी जर दिली तर ठराविक झाडांना चांगलं पाणी मिळतं, कांद्याच्या रोपांना, ठराविक रोपांना चांगलं पाणी मिळत नाही. आता ठिबक केल्यानंतर आपण त्याच्यातून विद्राव्य खतं पण सोडत असतो, जी वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे ती ज्यावेळेस देतो तर ती देत असतानाही पण तीच गोष्ट घडते की ठराविक झाडांना चांगली मिळतात, जास्त मिळतात आणि दूरच्या झाडांना मिळत नाही. त्यामुळे एका गादी वाफ्यावर आपण दोन जर ठिबकच्या नळ्या करू शकलो तर ठिबकची लागवड आपल्याला किंवा ठिबकवर उत्पादन आपल्याला गुणवत्तापूर्ण मिळेल.
म्हणजे पाट पाण्याने सुद्धा आपण जे पंचवीस तीस मेट्रिक टनाचं जे उत्पादनाचं उद्दिष्ट आहे ते गाठू शकतो आपण.
नक्कीच नक्कीच
नक्की. आता आपण म्हणजे तुम्ही लागवड जी आहे त्या पद्धतीने माहिती दिली, परंतु पंचवीस ते तीस मेट्रिक टन जर उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे घ्यायचं असेल तर अन्नद्रव्य व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की पंचवीस टन जे जमिनीतून अन्नद्रव्य जे काय कांदा पीक काढणार आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला त्यांना अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. तर त्याविषयी काय तुम्ही माहिती सांगाल?
अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांची धारणा आहे किंवा शेतकऱ्यांना ते अनुभव आहे, शेतकरी फार मोठ्या प्रमाणात रासायनिक खतं कांदा पिकामध्ये वापरत असतात आणि शेतकऱ्यांना हेही चांगल्यापैकी माहिती आहे की इथं कीड रोगावर किंवा फवारणीवर जास्त खर्च न करता अन्नद्रव्य व्यवस्थापन जितकं चांगलं करू तितकं त्याचं उत्पादन निघतं. परंतु अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन हा एक महत्वाचा भाग येतो, जो की कांदाच नाही सर्वच पिकांना लागू होतो. आणि कान ज्या अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपलं उत्पादन ठरतं, उत्पादनाची गुणवत्ता तर ठरतेच ठरते, पण आपल्या पिकामधली जी कीड रोगाचं जे प्रमाण आहे तर तेही त्यावर ठरतं. आणि कांद्याच्या बाबतीत विचार केला तर टिकवण क्षमता ही त्या अन्नद्रव्य व्यवस्थापनावर ठरते. मग पुनर्लागवडीच्या वेळेस आपल्याला एक बेसल डोस म्हणतो आपण, तो दिला पाहिजे. आता बेसल डोसचं एक महत्व आहे, म्हणजे शेतकऱ्यांना असं वाटतं की मी बेसल डोस लागवड केल्यानंतर देऊ, तर बेसलचा अर्थ म्हणजे तो मुळांच्या कक्षेच्या खाली असणारी खत, त्यामुळे जमीन मशागत पूर्ण होत असतानाच आपल्याला तो बेसलचा डोस दिला पाहिजे.
गरज, बरोबर बरोबर.
मग त्यात सिंगल सुपर फॉस्फेट सारखं खत असेल, दहा सव्वीस सव्वीस डीएपी सारखं खत असेल, जे की उशिरा लागू होतं ते त्यात वापरलं पाहिजे. त्यानंतर आपण ज्यावेळेस खुरपणी करतो किंवा काही शेतकरी तण तणनाशकाचा वापर करतात, तर तणनाशकाचा वापर केल्यानंतर दुसरा डोस ज्यामध्ये आपल्याला लगेच लागू होणार जे चोवीस चोवीस झिरो सारखं खत आहे त्याच्या जोडीला मॅग्नेशियम असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, याचा वापर केला पाहिजे.
तणनाशकाचा वापर तुम्ही
आणि तिसरा जो डोस आहे तर तो कांदा पक्वतेच्या अवस्थेमध्ये आपण केला पाहिजे. दुसऱ्या डोसमध्ये आपण पोटॅशचाही वापर केला पाहिजे, कारण पोटॅशची गरज कांदा पक्वतेला असते, परंतु पोटॅश लागू होण्यासाठी कालावधी खूप मोठा असतो. त्यामुळे आपल्या म्युरेट ऑफ पोटॅश आणि शक्य असेल तर सल्फेट ऑफ पोटॅश आपण हे बेसलला किंवा पहिल्या टॉप ड्रेसिंगला करावं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जे कांदा पक्वतेच्या अवस्थेत असेल तर तिथं आपल्याला जे वॉटर सोल्युबल झिरो झिरो पन्नास आहे किंवा झिरो बावन्न चौतीस आहे तर तेही पाण्यातून सोडलं तर त्याचाही निश्चितच आपल्याला फायदा होतो. हे सगळं करत असताना हे सगळं मुख्य अन्नद्रव्याचं व्यवस्थापन झालं. याच्या जोडीला दुय्यम अन्न घटक पण लागत असतात किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य पण लागत असतात, त्यावरही आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं.
पण आता म्हणजे कांदा या पिकामध्ये म्हणजे माझ्या आणि शेतकऱ्यांच्या पण ऐकण्यामध्ये आहे, सल्फर हा जो काही अन्न घटक आहे त्याचा महत्त्वाचा रोल असतो, त्याविषयी म्हणजे ते कधी टाकलं पाहिजे आणि किती किलोमध्ये त्याचा वापर करणं गरजेचं आहे?
खूप महत्वाचं. सल्फरचा उद्देश जमिनीची, ज्याला आपण भूसुधारक म्हणून किंवा जमिनीची गुणवत्ता सुधारण्यासाठी एक होतो, तो एक महत्वाचा भाग आहे. म्हणून आपल्याला सर्वच पिकांमध्ये सल्फरचं महत्व आहे. दुसरी गोष्ट की सल्फर कांद्यामध्ये का, तर जे तेल बिया वर्गीय पिकं आहेत, जे मसाला वर्गीय पिकं आहेत, ज्यामध्ये तिखटपणा किंवा ज्यामध्ये सुगंध आहे, मग कांदा असेल, लसूण असेल, आला असेल, हळद असेल, आणि तेलवर्गीय बिया म्हणजे सगळे आपले सोयाबीन, सूर्यफूल, भुईमुगासारखी पिकं असेल, या सर्व पिकांना सल्फरची गरज खूप महत्वाची. मग आपण बेसल डोसमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट जर वापरत असाल तर टॉप ड्रेसिंगच्या खतांसोबत आपण सल्फर नव्वद टक्केवालं किंवा सल्फर ऐंशी टक्केवालं हे साधारणपणे तीन किलो प्रति एकर आपण खतांसोबत देऊ शकतो. ठिबक जर असेल तर कांदा पक्वतेच्या आधी साधारण कांदा ज्याला आपण कंद डेव्हलपमेंटचे स्टेज म्हणतो, तर त्या परिस्थितीमध्ये आपण सल्फर ठिबकद्वारे देऊ शकतो. तर सल्फरची गरज खूप महत्वाची आहे कांदा.
आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये की खतं जी आहे ती कांद्यामध्ये किती दिवसापर्यंत देणं गरजेचं आहे, जेणेकरून म्हणजे बा नंतरच्या कालावधीमध्ये जे काही कांद्याची सडाचं जे प्रमाण असतं किंवा डेंगळे येणे म्हणतात आपण, तो एक जो काही विषय असतो, तर खताचं जे काही नियोजन किती दिवसापर्यंत करणं गरजेचं आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही कोणतं खत देताय, म्हणजे जर तुम्ही विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस सारखे, झिरो झिरो पन्नास सारखे देताय तर कांदा काढणीच्या आधी जे शेवटचं पाणी देतो त्या पाण्याच्या आधीच्या पाण्यापर्यंत तुम्ही खत देऊ शकता. परंतु जे तुम्ही रासायनिक दाणेदार खतं, गोणीतली खतं ज्याला आपण पन्नास किलोची बॅग म्हणतो, तर त्यातून जी खतं देताय तर ती साधारणपणे कांदा आपला पक्वतेची अवस्था आहे शंभर एकशे दहा दिवसाची, जिथं आपण पाणी नव्वदाव्या दिवसापर्यंत बंद करतो, तर आपल्याला खतं ही सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत शेवटची आपण वापरू शकतो. त्यानंतर गोणीतली खतं वापरून ती कांद्यासाठी फायदेशीर नाही, ती आपल्या जमिनीत तशीच राहणार. नत्रासारखं जे खत आहे तर नत्राचा वापर आपण ज्यावेळेस करतो तर कांद्यामध्ये बरेच शेतकरी घाबरतात की नत्र वापरलं की कांदा सडतो. हे खरं आहे, पण ते शंभर टक्के खरं नाही. नत्राचा वापर कांदा पिकामध्ये कांद्याच्या डेव्हलपमेंटसाठी, कांद्याच्या वाढीसाठी किंवा कांद्याची जी पात आहे तर ती योग्य पद्धतीने वाढण्यासाठी नत्राचा फायदा असतो, उपयोग असतो. मग सुरुवातीचे जे पंचेचाळीस दिवस आहे तोपर्यंत आपण नत्राचा उपयोग करू शकतो. पंचेचाळीस दिवसाचा कांदा झाल्याच्या नंतर आपण नत्राचा वापर टाळायचा आहे. मग आपण पालाश आणि स्फुरद यासारख्या मुख्य अन्नद्रव्यांवर भर द्यायचा.
कॅल्शियम हे एक अन्नद्रव्य आहे, त्याचा सुद्धा महत्त्वाचा रोल आहे कांद्या पिकामध्ये.
नक्कीच नक्कीच. कॅल्शियम या अन्नद्रव्याचं मुख्य काम पेशींच्या ज्या भित्तिका असतात, म्हणजे जशी आपल्या आपण आपल्या शेताला कंपाऊंड करतो तसं पिकाला त्याच्या पेशींसाठी जे कंपाऊंड लागतं, संरक्षण लागतं, तर ते कॅल्शियम पुरवत असतं. त्यामुळे कांद्याची गुणवत्ता वाढवायची म्हणजे कांद्याच्या जे काही पेशी आहेत तर त्याचं कंपाऊंड तर भक्कम असलं पाहिजे, म्हणून कॅल्शियमचा वाटा आहे. दुसरं असं की कॅल्शियमच्या वापरामुळे पिकावर येणारे जे काही रोग आहेत तर ते रोगांना रोगांच्या विरोधात लढण्याची जी बळकटी आहे तर ती पिकाला कॅल्शियम देत असते. त्यामुळे कॅल्शियमचा वाटा हा निश्चित आहे. आपण कॅल्शियम फवारणीद्वारे म्हणा किंवा जमिनीतून ब्रॉडकास्टद्वारे आपण दोन्ही पद्धतीने देऊ शकतो. त्यासाठी आपल्याकडे ऑप्शन कॅल्शियम नायट्रेट आहे, त्यानंतर नॅनो कॅल्शियम आहे सी अकरा म्हणून, आणि कॅल्शियम ईडीटी आहे बाजारामध्ये मिळतात. यापैकी आपण एकाचा वापर करू शकतो.
मग आता कॅल्शियमचा ठीक आहे, मग कॅल्शियम नंतर बोरॉन एक अन्नद्रव्य आहे, त्याचं काही महत्त्व आहे का कांदा पिकामध्ये?
कॅल्शियम आणि बोरॉन हे सहयोगी पद्धतीने काम करणारे अन्नद्रव्य आहेत. मग कॅल्शियमचा चांगला अपटेक होण्यासाठी आपल्याला बोरॉन ची गरज पडते, किंवा कॅल्शियम हे पिकामध्ये चांगल्या पद्धतीने वहन होत नाही, ते वहन करून घेण्यासाठी म्हणून थोडीशी मदत आपल्याला बोरॉनची होते. आणि मित्रांनो, कांदा डबल पत्ती येत नाही हे शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. डबल पत्ती येण्यासाठी काय, तर कांद्याची जी काही ही रचना तुम्ही पाहिली तर ही जेवढ्या पाती कांद्याला आहेत तेवढे कांद्याला खाली आवरण बनत असतात. एक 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 जर पाकळी बाजूला केली तर ती एक एक पातीची एक पाकळी बनते. ह्या ज्या बाहेरच्या पात आहे ही जर आपण टिकवली तर ही कांद्याच्या बाहेरचं जे काही आवरण आहे किंवा ज्याला आपण जी कडक पत्ती म्हणतो तर ती टिकते. ही शेवटची किंवा ही बाहेरची पत्ती टिकवण्याचं काम हे कॅल्शियम आणि बोरॉनचा रोल आहे. तर कॅल्शियम बोरॉनचा आपण वापर केला पाण्याद्वारे असेल किंवा फवारणीद्वारे असेल तर त्यामुळे आपल्याला ही शेवट कडेची पात ती टिकवता येते आणि ती टिकल्यामुळे आपल्या कांद्याला जी पत्ती आहे तर ती डबल मिळते किंवा चांगली मिळते आणि याचाच फायदा आपल्याला साठवणुकीसाठी किंवा टिकवण क्षमता वाढण्यासाठी पण होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची.
बरेचसे शेतकरी जे आहेत ते आजकाल सिलिकॉनचा जो वापर आहे तो कांदा पिकामध्ये वाढलाय, त्याचं काय कारण असेल, म्हणजे काय रोल आहे त्या सिलिकॉनचा?
सिलिकॉन हे अगदी टर्शरी म्हणू शकतो किंवा ट्रेस न्यूट्रिएंटची रिक्वायरमेंट म्हणू शकतो.
हां,
सिलिकॉनचा वापर वाढलाय. कांदामध्ये अनेक संशोधन झाले ज्यामध्ये जमिनीतून सिलिकॉन पावडर स्वरूपातले वापरले, काही फवारणीद्वारे वापरले, तर त्याचा फायदा निश्चितच झालेला आहे. पिकाला टिकवण क्षमता वाढण्यासाठी होतोच होतो, रोगापासून लढण्यासाठी सिलिकॉनचा वापर होतो आणि एक वेगळ्या प्रकारची चकाकी किंवा जी शायनिंग म्हणतो तर ती सिलिकॉनमुळे पिकाला प्राप्त होते. तर आपण सिलिकॉन फवारणीद्वारे आणि जर पावडर स्वरूपातील असेल तर आपण खतांद्वारे सिलिकॉन वापरू शकतो. सिलिकॉनच्या जोडीला झिंक अन्नद्रव्य असेल की झिंकचाही कांद्यामध्ये चांगला फायदा जाणवतो. खास करून जास्त थंडी पडली तर थंडीपासून पिकाला बळकटी देण्यासाठी झिंक काम करतं. सिलिकॉनच्या बाबतीत एक गोष्ट मी सांगेल की ज्यावेळेस तापमानात चढ उतार होत असते त्यावेळेस कांद्याला खाली कांदा पोचण्याऐवजी वरती त्याला बोल्टिंग चालू होतं किंवा त्याला डेंगळे निघणे म्हणतात शेतकरी. तर ते डेंगळे निघू नये म्हणून जे गोष्ट कारणीभूत आहे डेंगळे निघण्याला की तापमानातला चढ उतारमुळे पिकावर येणारा ताण, तो ताण जर आपल्याला टाळायचा असेल तर सिलिकॉन काम करतं आणि सोबतच थंडीमध्ये हे प्रमाण वाढतं म्हणून झिंकची आपण जर पूर्तता केली तर आपल्या पिकाला थंडीपासून जी काही लढण्याची किंवा बळकटी मिळण्याची जी गोष्ट आहे तर ती झिंक तिथं करून देऊ शकतो.
ताण, बरोबर.
मग आपल्याला हे सगळं सूक्ष्म अन्नद्रव्य जे आपलं ग्रेड दोन चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आहे त्याच्या माध्यमातून देऊ शकतो किंवा जे आपलं न्यूट्रीप्रो फ्लो जे आहे तर ते लिक्विड स्वरूपातलं त्याच्या माध्यमातून देऊ शकतो. आणि सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला जमिनीतून देण्यासाठी ग्रेड वन मिळतो, तो ठिबकद्वारे म्हणा किंवा खतांद्वारे देऊ शकतो आणि फवारणीद्वारे आपण त्याचा वापर निश्चितच करू शकतो, ज्यामध्ये झिंक असेल, फेरस असेल, बोरॉन असेल, मॉलिब्डेनम असेल, या सर्व घटकांचं आपल्याला पूर्तता पिकाला करता येईल.
निश्चितच तेजस सर, म्हणजे मी शेतकरी बंधूंना पण आवेदन करत असतो की हे जे काही मुख्य अन्नद्रव्य आपण वापरता, पण त्याचबरोबर जसं आता तुम्ही माहिती सांगितली की दु-, दुय्यम अन्नद्रव्य कांदा पिकामध्ये किती महत्त्वाचे आहेत, मायक्रोन्युट्रिएंट कांदा पिकामध्ये किती महत्त्वाचे आहेत, तर शेतकऱ्यांनी मुख्य अन्नद्रव्याबरोबर हे दुय्यम अन्नद्रव्य असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट असेल याचा जे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो आपण त्याला, त्याचा वापर निश्चितच कांदा पिकामध्ये करणं गरजेचं आहे. तेजस सर, याचबरोबर आपण तर रासायनिक खताचा वापर तर आपण कांदा पिकामध्ये करतोच, पण आपण जे काही सेंद्रिय पदार्थ म्हणतो तर त्याचा वापर केला तर काही उत्पादनामध्ये वाढ होण्याचं काय म्हणजे शक्यता आहे का?
नक्कीच आपल्या जमिनींमध्ये आजकाल जे कर्ब नत्राचं जे गुणोत्तर आहे ते बिघडत चालले.
बरोबर.
आदर्श गुणोत्तर एकाच दहा, म्हणजे दहा कर्ब असेल तर एक नत्र असला पाहिजे. तर ते आदर आदर्श गुणोत्तर आपल्याला मला तर वाटत नाही भारतात कोणत्याच जमिनीत मिळेल. ते गुणोत्तर सुधारण्यासाठी म्हणून आपल्याला सेंद्रिय कर्ब जमिनीत वाढवणं गरजेचं आहे. मग त्याला पर्याय काय, तर शेणखत असेल, गांडूळ खत असेल तर ते वापरू शकता, मळीच्या स्वरूपातील खतं वापरू शकता, किंवा आपल्याला काही बाजारात उपलब्ध आहे जसं की संचार आहे, ज्यामध्ये आपण प्रेस केलेलं ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे, ज्यामध्ये बॅक्टेरियाचं पण प्रमाण आहे की जमिनीमधले सूक्ष्म जीवाणू वाढू शकतो आणि त्या जीवाणूंची ऍक्टिव्हिटी आपण वाढू शकतो.
बर.
तर असे आहेत. एक एक गोष्ट अशी आहे की हे सगळं वापरत असताना काही शेतकरी कोंबड खताचा प्रयोग करतात. आता कांदा पिकाला पोषक वातावरण हे थंडीचं आहे, जेवढी थंडी चांगली तेवढं कांदा पोषण्यासाठी किंवा कांद्याचं पोषण होण्यासाठी फायदेशीर ठरतं. कोंबड खताचा जर आपण वापर केला तर आपल्या जमिनीचं किंवा एकंदर तापमानात वाढ होते. मग थंड वातावरण असताना जमिनीमध्ये जे तापलेलं वातावरण किंवा तापमानात जी वाढ झालेली दिसते ती कोंबड खत त्याला कारणीभूत ठरतं. मग तिथं थोडंसं पीक कन्फ्यूज होतं, म्हणजे पीक पीक कन्फ्यूज झाल्यामुळे उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. पण सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय कर्ब देण्यासाठी शेणखत, गांडूळ खत आणि जे काही संचारसारखे प्रोडक्ट बाजारामध्ये आहेत तर त्याचा वापर आपण निश्चितच करू शकतो. याचा फायदा जे आपण रासायनिक खत वापरत असतो त्याचा अपटेक होण्यासाठी होऊ शकतो आणि त्या रासायनिक खतांमुळे जमिनीला जो कॉम्पॅक्टनेस येतो तर तो न राहता जमीन भुसभुशीत राहण्यासाठी सेंद्रिय खताचं महत्व आपण
निश्चितच, निश्चित. म्हणजे रासायनिक खताबरोबर संचार वगैरे सारखे सेंद्रिय ख-, खतं देखील वापरणं फार गरजेचं आहे.
नक्कीच वापरले.
आता हे झालं अन्नद्रव्य व्यवस्थापन, पण कांदा पिकामध्ये, अ, तणांमुळे देखील खूप नुकसान होतं, तर त्याविषयी काय मार्गदर्शन करशाल?
कांदा पीक असं आहे की बाजारामध्ये खूप सारे तणनाशक कांदा पिकासाठी उपलब्ध आहे, पर्याय खूप सारे रासायनिक पद्धतीने. मजुरांच्या द्वारे किंवा आपण ज्याला यांत्रिक पद्धत म्हणतो किंवा मशागतीय पद्धत म्हणतो, तर त्याने जर आपण तण व्यवस्थापन केलं तर त्याचा पिकाला फायदा होतो निश्चितच, कारण जमीन भुसभुशीत होते, मुळांना जो ऑक्सिजन मिळायला पाहिजे तर तो प्राणवायू मिळाल्यामुळे मुळी सक्रिय राहते, जमिनीत वापसा लवकर येतो, हा त्याला एक एक बाजूचा फायदा आहे. परंतु आपल्याकडे मजुरांची उपलब्धता नसेल तर आपण रासायनिक पद्धत निवडू शकतो.
किंवा काही जमिनींमध्ये तणांची समस्याच खूप असते. मग त्या परिस्थितीमध्ये एकदा आपण रासायनिक पद्धतीने आणि एकदा मजुरांकरवी असं दोन वेळेला तण व्यवस्थापन करू शकतो. मग कांदा लागवड करत असताना आपल्या जमिनीमध्ये तण कोणत्या प्रकारचे, फक्त गोल पानाचं तण असेल तर आपल्याकडं लाग उगवणीपूर्वी आणि उगवणीनंतर दोन्हीसाठी काम करणारं ऑक्सिफ्लोरोफेन घटक असलेलं तणनाशक आहे. जर आपल्याकडं गोल पानाचं प्लस लांब पानाचं तण असेल तर लागवडी उगवणीपूर्वी आणि उगवणीनंतर काम करणारं ऑक्सिफ्लोरोफेन आणि जे क्विझॉल्फॉप इथिल आहे तर ते लांब पानासाठी किंवा ज्याला एकदल तणांच्या नियंत्रणासाठी ते आपण वापरू शकतो. मग लागवडीच्या वेळेस आपण एकतर तणा तण नाशकाचा वापर करू शकतो. साधारणपणे चारशे मिली क्विझाल्फॉप आणि अडीचशे मिली ऑक्सिफ्लोरोफेन असं दोन्ही एकत्र आपण फवारणी करू शकतो. जमिनीत ओला असताना ती फवारणी करायची. काही शेतकरी पुनर्लागवड केल्यानंतर करतात, साधारण आठ दहा दिवसाच्या अंतराने करतात. तर त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपण आठ दहा दिवसांनी करतो त्यावेळेस आपलं तण दोन ते चार पानाच्या अवस्थेवर असताना ती फवारणी करायची. प्रमाण तेच वापरायचे, चारशे मिली क्विझाल्फॉप आणि अडीचशे मिली ऑक्सिफ्लोरोफेन. ही फवारणी करत असताना ढगाळ वातावरण नसलं पाहिजे, जमिनीत ओला असली पाहिजे आणि तणनाशक फवारणी करण्यासाठी आपल्याला फ्लॅट पॅन नोझल किंवा फ्लड जेट नोझल याची निवड करणं गरजेचं आहे, जेणेकरून सर्व जमिनीवर ते तणां तणनाशकाचा कव्हरेज आपल्याला मिळेल आणि तणांचा बंदोबस्त आपल्याला वेळीच होईल.
चांगलं.
तणनाशकांचा वापर किंवा तण नियंत्रण हे वेळच्या वेळी जर आपण करू शकलो तर आपल्याला आपल्या पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी त्याचा फायदा होतो. पिकासोबत जी तणांची जी स्पर्धा असते जागेसाठी, हवेसाठी, पाण्यासाठी, अन्नद्रव्यासाठी, तर ती आपण टाळू शकतो आणि ती टाळल्यामुळे आपल्या निश्चितच उत्पन्नात भर होते.
तीच
आणि कांद्यासारख्या पिकात अगदी सोप्या पद्धतीने रासायनिक नियंत्रण असल्यामुळे मला तर वाटतं की इथं तणांचा बंदोबस्त करणं हे तुलनेने खूप सोपं आहे इतर पिकांच्या तुलनेत.
तर रोग कीड व्यवस्थापन बद्दल म्हणजे त्या संदर्भात तुम्ही काय शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकता?
कांदा पिकामध्ये जे करपा रोग आहे तर करप्याचे पण दोन तीन प्रकार आहेत. जांभळा करपा येतो, तपकिरी करपा येतो, काळा करपा येतो, त्यानंतर डाउनी मिल्ड्यू येतो.
तपकिरी का? हा.
तर हे करप्याचे चार पाच प्रकार आहेत. शेतकऱ्यांना करपा हे सोप्या भाषेत समजतं. करप्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यासाठी ॲझोक्सिस्ट्रॉबिन आणि टेबुकॉनिझॉल सारखे जे घटक आहेत जे रोजतात तर त्याची आपण फवारणीद्वारे उपयोग करू शकतो. त्यानंतर कांदा पिकामध्ये नर्सरीमध्ये मर किंवा मूळकूज येते किंवा पुनर्लागवड केल्यानंतर पण येते, तर त्या ठिकाणी आपण कार्बनडायझिम सारखा प्रोडक्ट वापरू शकतो किंवा जे जैविक पदार्थ आहेत जमिनीतून जर वापरायचे तर जैविक पदार्थही आपल्याला अतिशय चांगले मदत करतात, जसं की ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, ते वापरू शकतो. तर कांदा पिकामध्ये जी समस्या आपल्याला वर्षभर भेडसावते किंवा जी कांदा पिकावर किडीसाठी सगळ्यात आदर्श पीक कांदा पीक मानलं जातं आणि ते तिथं ती कीड असते ती म्हणजे फुलकिडे. तुम्ही जर कांद्याचा गाभा जर तपासला तर त्या गाभ्यामध्ये फुलकिडे दिसतात, पिवळ्या रंगाची कीड ज्याला काही शेतकरी टाक्या म्हणतात, काही शेतकरी थ्रिप्स नावाने पण ओळखतात, आणि फुलकिडे किंवा पिवळा गाभ्यातला मावा असं पण शेतकरी काही त्या नावाने ओळखतात. तर ही फुलकिड्यांची समस्या जाणवते. फुलकिड्यांचं नियंत्रण करायचं असेल तर त्यासाठी लॅमडा सायलोथ्रिन सारखा जे घटक आहे तर ते अतिशय प्रभावी आहेत. किंवा जे फिप्रोनिल ऐंशी टक्क्यामधला जो घटक येतो तर तोही फवारणीद्वारे आपण देऊ शकतो. परंतु हे सगळं करत असताना कांदा पिकाला ज्यावेळेस आपण फवारणी करतो तर फवारणी करत असताना आपल्याला तिथं स्टिकिंग एजंट किंवा स्टिकरचा वापर हा जर करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. स्टिकरचा वापर जे काही तुम्ही औषधं फवारणी करताना करणं गरजेचं आहे, म्हणजे त्याचा काय, त्याचा उपयोग काय होतो?
कसं असतं, ज्यावेळेस बाकी पिकांची जर तुलना केली तुम्ही कांदा पिकासोबत इतर पिकांची, मग सोयाबीन असेल किंवा टोमॅटो असेल, तर त्या पिकाने जमीन कव्हर करण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे ज्याला शास्त्रीय भाषेमध्ये लीफ एरिया इंडेक्स म्हणतो, तर तो खूप जास्त असतो.
बरं,
ज्यावेळेस तुम्ही फवारणी करायला जाता त्यावेळेस तुमचं द्रावण किंवा तुम्ही जे फवारणीचं रसायन टाकता तर ते जास्तीत जास्त पानांवर पडण्याची शक्यता ही सोयाबीन, टोमॅटो, काकडी इतर पिकांमध्ये जास्त आहे, ती कांदा पिकामध्ये बिलकुल नाही. संशोधनामध्ये असं आढळलं की तुम्ही जे काही फवारणी करता, साधारणपणे आपण एक एकरला पंधरा पंप रिकमेंड करतो, म्हणजे साधारण दीडशे लिटर किंवा दोनशे लिटर पाणी रिकमेंड करतो. कांदा पिकामध्ये सत्तर टक्के द्रावण किंवा सत्तर टक्के सोल्युशन हे कांदा पिकावर पडतच नाही, तीसच टक्के पडतं. म्हणजे जर तुम्ही एक प्रोडक्ट आपण जर सांगितलं की एका पंपाला तुम्ही पंधरा ग्रॅम वापरा, तर पंधरा ग्रॅम एका पंपाला वापरलं, परंतु त्यातलं फक्त तीस टक्के पिकाला लागू झालं, म्हणजे किती चार ग्रॅम फक्त पिकाला लागू होतं, तुमचं बाकीचं जे काही अकरा ग्रॅम आहे तर ते वाया चालले. मग जे चार ग्रॅम लागू होतं त्यातही परत कांद्याची पात ही तेलकट असते, त्याच्याहून द्रावण पटकन खाली ओघळू शकतं, निथळू शकतं.
बरोबर, खाली जाऊ शकत,
मग त्या तेलकट पातीवर तो प्रॉडक्ट आपण ज्यावेळेस स्टिकिंग एजंट किंवा स्प्रेडर वापरतो त्यावेळेस तो त्या पातीला ते द्रावण चिटकून ठेवतो आणि ते स्प्रेड करण्याचं काम करतो. म्हणजे जे तुमचं सत्तर टक्के वाया जाणार आहे त्याच्यात तुमच्याकडे पर्यायच नाही, परंतु जे तीस टक्के त्या कांदा पिकावर पडणार आहे तर ते तीस टक्क्यातलं सर्वच्या सर्व त्या पिकापर्यंत त्या पिकावर लागू व्हावं या उद्देशाने आपल्याला हा स्टिकर किंवा स्टिकिंग एजंट किंवा स्प्रेडर हे आपल्याला वापरणं कांदा पिकामध्ये तरी खास करून खूप गरजेचं आहे. मग काही शेतकरी असं करतात की पावसाळा असेल तर वापरतात पण इतर हंगामात वापरत नाही. तर कांदा पिकाच्या बाबतीत वर्षभर कोणतीही फवारणी घेत असाल तर तुम्ही याचा वापर करा.
वापरत नाही.
स्टिकिंग एजंट स्टिकरचा वापर केल्याशिवाय कांद्यामध्ये तुम्हाला रसायनांचा किंवा केमिकलचा रिझल्ट चांगला मिळणार नाही.
हा, म्हणजे कुठल्याही रोग कीड नियंत्रणासाठी जे औषध आपण कांदा पिकामध्ये फवारणार आहे त्याचं प्रभावी नियंत्रण बनवण्यासाठी तुम्हाला सिलिकॉनचा वापर प्रत्येक फवारणीमध्ये करणं फार गरजेचं आहे.
करणं गरजेचं गरजेचं.
निश्चितच तेजस सर, म्हणजे अतिशय खूप महत्त्वाची माहिती तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा रोग कीड व्यवस्थापन असेल किंवा तण नियंत्रण असेल याविषयी दिली. निश्चितच याचा जो काही कांद्याच्या उत्पादन वाढीमध्ये शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.